आमची शिवस्वराज्य यात्रा नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने पावनभूमी शिवनेरी किल्ला जुन्नर, जिल्हा पुणे येथून सुरू झालेली आहे. तिचा दुसरा टप्पा उत्तर महाराष्ट्रात येत असताना उद्या chalisgaonला येत आहे. उद्याची शिवस्वराज्य यात्रा त्यामध्ये खास प्र-, प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं संभाजी राजांचं खरं स्वरूप या आमच्या महाराष्ट्राचं जनतेसमोर आणलं ते आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब उद्या येत आहेत. त्यामुळे जनतेमध्ये उत्सुकता आहेत आणि ते येत आहेत. रयतेचं राज्य या महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे की हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिला. गेल्या वेळा अवघ्या काही मतांनी निसटता पराभव माजी आमदार राजूदादा देशमुख यांचा झालेला आहे. इथली पक्षीय ताकद, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकाराची ताकद ही राष्ट्रवादीची, त्यामुळे ही जागा निर्वाध राष्ट्रवादीची. परंतु त्या ठिकाणी आपण म्हणाल्याप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये जर आमचा सहकारी पक्ष क्लेम करत असेल तर त्या ठिकाणी आम्हाला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. उद्याच्याला त्यांची संपूर्ण मदत आम्हाला होणार आहे याची आम्हाला मी त्या संपूर्ण त्यांचं बघितलं, ते माझ्या कुठेही पाहण्यात नाही. ते भाषणात असं म्हणाले की मी chalisgaonला येत असताना त्या ठिकाणी गाडीत उद्धव साहेब ठाकरेंचा फोन आला. त्यावेळेला मी सांगितलं की आता मी या ठिकाणी आलेलो आहे, इथे बरीच गर्दी आहे, तर मी स्वागताला गर्दी आहे, तर ही जागा शिवसेनेला सुटली पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी त्यांना मांडलं. उन्मेष पाटील त्यावेळेला बा-, ठाकरेंचा फोन दिला, ठाकरे साहेबांचा फोन दिला असं म्हणाले की इथे निश्चित महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल. सद्यस्थितीमध्ये राष्ट्रवादीचं नेतृत्व हे माजी आमदार राजूदादा देशमुख हे करीत आहेत. आम्ही सर्वजण निश्चितपणानं त्यांच्या पाठीशी एकमुखाने उभे आहोत.